नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
शिव फाउंडेशन यांच्या वतीनं वन्यजीवांची तहान. शिव फाउंडेशन ही एक सामाजिक संघटना आहे. यामध्ये शैक्षणिक, आर्थिक, सामाजिक उपक्रम गरजूंपर्यंत राबविण्याचं काम करत असते. शिव फाउंडेशनच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही देखील वन्यजीवांना उन्हाळ्याच्या पाण्याची टंचाई भासत असते. हीच टंचाई व हीच तहान लक्षात घेऊन अकोले येथील कृत्रिम वनक्षेत्रात पानवट्यांमध्ये टँकरद्वारे पाणी सोडण्यात आले. शिव फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष संपत बंडगर यांनी या सदर आयोजन करण्यात आलं होतं. उन्हाळ्यात माणसांप्रमाणेच प्राणी आणि पशुपक्ष्यांनाही पाण्याची सर्वाधिक गरज भासते. कडाक्याच्या उन्हात पाण्याची तहान भागवण्यासाठी पक्ष्यांची अविरत धडपड सुरू असते. या धडपडीला सुसह्य करून त्यांच्या जीवाला थोडासा गारवा देण्यासाठी गरज शिव फाउंडेशनने पुढाकार घेतला. वाढत्या उन्हामुळे अंगाची लाही लाही होत असल्याने फक्त माणसानेच हवालदिल होत नसून याचा फटका प्राणी व पक्ष्यांनाही बसत असतो आणि याचा परिणाम पक्ष्यांच्या जीवनमानावर गंभीर होत असून वेळेवर पाणी न मिळाल्याने अनेक प्राणी मृत्युमुखी देखील पडत आहेत. दरवर्षी मार्च व एप्रिल महिन्यापासून उन्हाच्या जळा वाढू लागल्या की पक्षी आजारी पडण्याचं प्रमाण वाढते. या कार्यक्रम प्रसंगी शिव फाउंडेशन अध्यक्ष संपत बंडगर, संजय खाडे, संतोष सवाने, किरण रायसोनी, योगेश चव्हाण, केशव भापकर, अल्ताफ शेख, पत्रकार निलेश गायकवाड, संजय शिंदे, वनपरिक्षेत्र अधिकारी अजित सूर्यवंशी, वनरक्षक संध्या कांबळे, कर्मचारी अक्षय खोमणे आदी जण उपस्थित होते. Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा, विशेष प्रतिनिधी संजय शिंदे, मदनवाडी, पुणे.